नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये D.Ed B.Ed contract base भरती प्रक्रिया आहे, तात्पुरती नियुक्ती रद्द करण्यात आली आहे आणि याच्यावर स्टे आलेला आहे. तर अशा प्रकारच्या बातम्या प्रसिद्ध होत आहेत. तर अशा प्रकारे जळगाव अंतर्गत ही वर्तमानपत्रामध्ये जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली. तर याच्यामध्ये स्पष्ट कारण देण्यात आले आहे की पाहू शकता की शालेय शिक्षण विभागातर्फे 10 किंवा त्यापेक्षा कमी पटसंख्येच्या शाळांमध्ये 15,000 रुपये मानधनावर कंत्राटी शिक्षकाची नियुक्ती प्रक्रिया तूर्त थांबवण्यात आली आहे. गुरुवारी झालेल्या राज्यभरातील शिक्षणाधिकाऱ्यांच्या ऑनलाईन बैठकीमध्ये कमी पटसंख्येच्या शाळांमध्ये कंत्राटी पदभरतीसाठी अर्ज प्रक्रिया सुरू करू नये अशा स्पष्ट सूचना दिल्या आहेत असल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. यामध्ये पाहू शकता की काही नियमावली निश्चित करण्यात आली होती आणि पुढील आठवड्यापासून अर्ज मागवण्याची प्रक्रिया ही संपूर्ण राज्यभरामध्ये सुरू करण्यात होती. परंतु 5 डिसेंबर रोजी संपूर्ण महाराष्ट्रातील शिक्षणाधिकारी आहेत यांची बैठक झाली. तर या बैठकीमध्ये सदरची कॉन्ट्रॅक्ट बेस भरती प्रक्रिया तूर्त स्थगिती देण्यात आलेली आहे. तर पुढील आदेशानंतर याचा निर्णय कळवण्यात येईल. तर अशा सूचना देखील देण्यात आलेल्या आहेत. तर याचबरोबर तुम्ही पाहू शकता की सांगली जिल्हा परिषद अंतर्गत ही भरती प्रक्रिया स्थगिती देण्यात आली होती, परंतु आता इतर ज्या भरती प्रक्रिया आहेत इतर जिल्ह्यांच्या, तर याच्या अंतर्गत अजून स्थगितीचा निर्णय आलेला नाही. रत्नागिरी जिल्हा असेल तर यामध्ये नियुक्ती संदर्भात अजून मेरिट लिस्ट लागलेल्या आहेत किंवा निवड याद्या लागलेल्या आहेत, परंतु शाळांमध्ये नियुक्ती देण्यात आलेली नाही. तर अशा प्रकारे सांगलीमध्ये देखील परिपत्रक आलेलं आहे. इतर जिल्ह्यांमध्ये आता येईल की नाही तर या संदर्भातली संपूर्ण माहिती येत्या काही दिवसामध्ये प्राप्त होईल. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जी D.Ed B.Ed प्रक्रिया आहे तर याला स्थगिती आलेली आहे, परंतु याची अधिकृत सूचना जिल्हा परिषदांमार्फत प्राप्त झालेली नाही. अपेक्षित आहे येत्या दिवसामध्ये अशी काही माहिती आली तर संपूर्ण अपडेट आपल्या चॅनलवर दिल्या जातील. त्यामुळे D.Ed BEd contract base भरती संदर्भात संपूर्ण माहिती मिळवण्याकरता आपल्या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.